नमस्कार मित्रांनो, दुकान चालत नाही तर केवळ रात्री हा उपाय करावा लागतो. दुकानातून जाताना काय करायचं हे आपण आजच्या या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. थंबनेलमध्ये तुम्ही आधीच पाहिलं आहे की हा उपाय लिंबूशी संबंधित आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिला नाही तर शेवटी सांगितलेली गोष्ट अतिशय महत्त्वाची राहणार आहे. व्हिडिओ लांब नाही, पण ज्यांनी हा उपाय करून पाहिला त्यांच्यासोबत इतका चांगला अनुभव आला की बंद दुकान तसेच थांबलेली दुकानं पुन्हा सुरू झाली. जर तुमच्या दुकानातही गिऱ्हाईक येऊन केवळ भाव विचारून निघून जात असेल तर हा एक छोटासा उपाय नक्की करा, मग तुम्हाला वेगळं काही करण्याची गरज भासणार नाही. आज रात्री दुकानातून जाताना हा छोटासा उपाय करून पहा आणि उद्या सकाळीच पहा दुकानात ग्राहकांची रांग लागलेली. ज्यांनी हा उपाय केला त्यांनी स्वतःहून अनुभव सांगितला, होय अशी रांग आम्ही पाहिली आहे. हा उपाय खूप छोटा आहे पण माहिती नसल्यामुळे कोणी करत नाही. ज्यांनी केला त्यांनी फायदा घेतला, तुम्हीही फायदा घ्या. पण त्या सर्वात आधी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. तुमचं दुकान कपड्याचं असो किंवा पेंटचं असो किंवा इलेक्ट्रॉनिकचं असो किंवा रिपेअरिंग असो, car repair, bike repair, inverter battery repair असो किंवा मग फोटो स्टुडिओसारखं कुठलंही दुकान असो, हा उपाय सगळ्यांसाठी आहे. आता उपाय काय करायचा ते पाहू. दुकानातील संध्याकाळची पूजा करून झाल्यावर घ्यायचं एक काचेचा ग्लास, त्यात थोडं स्वच्छ पाणी भरायचं, त्या पाण्यात एक लिंबू टाकायचा. लिंबू अर्ध्या पाण्यात बुडेल आणि अर्धा वर तरंगेल असं साधं करायचं आहे. तो ग्लास मग तुमच्या कॅश काउंटरच्या आत उजव्या बाजूला म्हणजे राईट हँडला ठेवायचा, जिथे तो ग्लास पूर्ण संध्याकाळभर तसाच राहू द्या. आणि मग रात्री दुकान बंद करताना तो ग्लास तिथेच ठेवायचा. एखाद्या कपड्याने त्याच्यावर झाकण ठेवा. सकाळी दुकान उघडलं की तो ग्लास बाजूला करून काउंटर स्वच्छ करा आणि संध्याकाळी पुन्हा तोच ग्लास तिथे ठेवा. शेवटी करायचं एक काम सर्वात महत्त्वाचं आहे, त्या ग्लासमध्ये दोन लवंगा टाकायच्या. म्हणूनच तुम्हाला सांगितलं होतं की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ज्यांनी हा उपाय करून बघितला त्यांचे बसलेले तसेच थांबलेली कामं पुन्हा सुरू करण्याची त्यांना संधी मिळाली. तुमचं दुकान, ऑफिस, व्यापारही पुन्हा चालू होऊ शकतो. हा उपाय नव्याण्णव टक्के वेळा पुरेसा ठरतो. बाकी काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.